बायो आर 303 हा damman कंपनीचा प्रोडक्ट आहे. यामध्ये विविध वनस्पतीपासून काढण्यात आलेला अर्क आहे, ज्यामध्ये ओलिफेरा, मोरिंगा यासारख्या वनस्पतीपासून काढलेले प्रोटीन आणि इतर घटक देखील आहेत. बायो आर 303 हे लिक्विड स्वरूपात असून याचा पिकांवर फवारणीसाठी वापर केला जातो. या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात बायो आर 303चे फायदे, प्रमाण आणि कोणत्या पिकावर वापरावे, तसेच किंमत या बायो आर 303ची काय आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बायो आर 303च्या वापरामुळे त्याला अनेक प्रकारे फायदा होतो, ज्यामध्ये पोषक तत्वाचे चांगले शोषण करण्यास मदत होते, पिकाची वाढ होते व मेटाबॉलिझम म्हणजेच पिकामधील चयापचय क्रिया वाढते, पिकांची कीड व रोगप्रतिकार शक्ती वाढते, परिणामी पीक जोमदार राहते. याच्या वापराने फुलांची संख्या वाढून सेटिंग सुधारते, त्यामुळे आपल्या पिकातील फुलगळ देखील कमी होते, त्यामुळे पिकाची गुणवत्ता व उत्पादन वाढते. हे कीटकनाशक म्हणूनही कार्य करते. याच्या वापराने पिकावरील मावा, थ्रिप्स, तुडतुडे यासारख्या रसशोषक करणाऱ्या किडींवरही आपल्याला प्रभावी नियंत्रण मिळते. याचा वापर सर्व पिकावर करता येतो. खास करून बरेच शेतकरी याचा वापर मिरची व टोमॅटोवर जास्त प्रमाणात करतात. या बायो आर 303 वापरण्याचे प्रमाण 25 मिली प्रतिपंप या प्रमाणात करायचं किंवा 250 मिली प्रति एकर. माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.